आन्साचे डोळे लाल झाले होते. थोड्या वेळापूर्वीच ती रडली असल्याचे तिच्या चेहऱ्यावरून दिसत होते. पण आईने तिला नेहमीप्रमाणेच मारले असणार हे लक्षात येऊन आनंद तिला काही बोलला नाही. कारण बाकीच्या पोरांना आईने मारणे आणि आनंदला दादाने मारणे हे आता नेहमीचेच झाले होते. विहिरीकडे जाताना बघून आनंदने तिला कुठे जाते म्हणून विचारले तेव्हा विहिरीवरचं बैलाचं शेण गोळा करायला जाते असे तिने सांगितले. आनंद पुन्हा खेळू लागला. पण खूप वेळ झाला तरी आन्सा अजून विहिरीवरून आली नाही हे लक्षात येताच आनंद घाबरला. तिचा विहिरीत पाय बी घसरला की काय असे वाटून तो आणि रामा धावतच विहिरीच्या दिशेने निघाले. त्यांना वाटेत आन्सा घेऊन गेलेली जेवणाची मोकळी पाटी पडलेली दिसली. आनंदने धावत जाऊन विहिरीत डोकावले तर त्याला आन्सा काठापासून खाली पाण्यात गेलेली दिसली. तिचे केस आणि पदर पाण्यात तरंगत होते. तिच्या साडीत हवा गेल्याने ती पाण्यात बुडाली नव्हती. तिला असे बघून आनंदने आन्सा म्हणून जोरात हंबरडा फोडला आणि तिला पाण्यातून बाहेर काढण्यासाठी त्याने विहिरीत उडी मारली. इथे रामा लगेच गावात आनंदच्या आईदादांना ही बातमी द्यायला पळत सुटला. आनंदने आन्साच्या पदराला आणि केसांना पकडून तिला काठावर ओढले. आन्सा आनंदला म्हणत होती, सोड मला, मला आता या कामाचा कंटाळा आला आहे, नको आहे मला हा जीव. आनंद आन्साला समजावू लागला. तिला धरून तो तिथेच बसून राहिला. ते दोघेही रडू लागले. एवढ्यात आन्सा विहिरीत पडल्याची बातमी कळताच दादा, गणपा, गल्लीतली दोन तीन माणसे बैलगाडीतून पटपट आली. त्यांच्या मागून हंबरडा फोडत आई आणि तिच्या मागे सगळ्या बायका सुद्धा आल्या. आन्सा आणि आनंदला काठावर बघून आई आणि दादाच्या जीवात जीव आला. आई आनंदला मिठी मारून रडू लागली आणि आज तुझ्यामुळे माझा मुलगा गेला असता, भाकरी कमी केल्या म्हणून तुला दोन फटके मारले तर एवढा राग आला, असे बोलून तिने आन्साला अजून दोन तीन फटके मारले. हे बघून सारखी आन्साला मारत असते म्हणून दादाने आईला मारायला सुरुवात केली. शेवटी कोणीतरी मध्ये पडून आईला दादाच्या तावडीतून सोडवले. आईने रडत रडत आन्साची ओली झालेली साडी अंगावरच पिळून काढली. त्यावेळी तिच्या लक्षात आले की आन्साचे दागिने तिच्या अंगावर नाहीयेत. तिने घाबरून आन्साला त्याबद्दल विचारले तेव्हा तिने ते आनंदला दिल्याचे सांगितले. आनंदने बावरून मला कधी दिले होते असे विचारले तेव्हा गाठोड्यात बांधून दिले होते असे ती म्हणाली. आनंदच्या लक्षात आले. त्याने पटकन पळत जाऊन जेवणाच्या बाजूला ठेवलेले गाठोडे उघडून बघितले तर त्यात आन्साच्या कानातले, मासोळ्या, जोडवी, गळ्यातले मंगळसूत्र सगळं काही होते. ते बघून आनंदच्या जीवात जीव आला. कारण जर ते गाठोडे कोणाच्या नजरेत येऊन चोरीला गेले असते तर दादाने आनंद आणि आन्साला मारूनच टाकले असते. नंतर गणपा सोडले तर सगळे घरी आले. आईने दोघांना देवाच्या पाया पडायला लावून पोटभर जेवू दिले.
चार पाच दिवसांनी आईने मामाला बोलावून घेतले आणि आता आन्साला मी काही ठेवू शकत नाही असे बोलून थोडी भांडी, थोडे धान्य असे देऊन तू आता तुझी बायको घेऊन जा आणि सुखाने संसार करा असे ती म्हणाली. मामाला पण ते पटले. तो गुजराच्या मळ्यात इंजिनावर ड्रायव्हर म्हणून काम करत होता. आठवड्याला पगार तर त्याला मिळतच होता, पण याशिवाय थोडा भाजीपाला, जळणासाठी लाकूड, थोडे धान्य हे सगळे सुद्धा मिळत होते. मामा अन्साला घेऊन भाड्याने कागलच्या घरात राहायला गेला. त्यांचा संसार सुरू झाला. इथे मळ्यात आनंद आणि गड्याला कामाला ठेवून दादा गावभर नुसता गप्पा मारत फिरत होता. कधी देसायांच्या मळ्याचे मालक दत्ताजीराव देसायांकडे, तर कधी शंकर न्हाव्याच्या दुकानात जाऊन, कधी रखमा मावशीच्या घरी जाऊन, तर कधी मळ्याची मालकीन शिंपीनबाईकडे जाऊन, तर कधी गल्लीतल्या सनगर दिवांजी बरोबर दिवस दिवसभर गप्पा मारण्यात त्याचा वेळ जात होता. त्याचे मळ्यातले लक्ष उडाले होते, त्यामुळे मळ्यातली कामे कमी होत होती. गडी माणसे आरामात कामे करत होती, त्यामुळे जेवढे पीक पिकायला पाहिजे होते त्यापेक्षा कमी पिकत होते. नेहमी दोन तीन गाडी होणारा गूळ यावेळेला पावसाअभावी फक्त अठरा ढेपात झाला होता. त्यामुळे पैसा कमी मिळू लागला आणि होता नव्हता तेवढा पैसा घर बांधायला खर्च झाला होता. पैसा नसल्याने मातीला खत कमी मिळू लागले. दादा कोल्हापूरच्या दलालाकडे जाऊन गुळाच्या नावावर भरमसाठ व्याजाने पैसे उधार आणू लागला. घर कंगाल होत चालले होते. मळ्यातले चांगले धान्य बाजारात विकून आलेल्या पैशातून आई स्वस्त आणि निकस धान्य घरात खायला घेऊन येऊ लागली. रेशनची मिळालेली साखर काळ्या बाजारात विकून आई घरात कमी पैशात मिळणारा गुळ आणू लागली. पण पुढे पुढे तर दादा गुळाची फक्त एक ढेप घरी ठेवू लागला आणि बाकी सगळा गुळ विकू लागला. त्यामुळे घरात कायम खाण्यापिण्याची ओढाताण होऊ लागली. चांगले खायला मिळत नसल्यामुळे सगळी मुले अशक्त झाली होती. आन्सा आणि आनंद सोडला तर हिरामुळे तिच्या खालच्या सगळ्या मुलांना माती खाण्याची सवय लागली होती. त्यामुळे हे दोघे सोडले तर सगळीच मुले नाळरोगी, गालफुगरी, हातापायात बळ नसलेली झाली होती. सुंदरा चंद्रा दीड दोन वर्षाच्या झाल्या होत्या तरी त्यांना चालायला येत नव्हते. त्या अजूनही रांगतच होत्या. त्यांना पोटभर दूध न मिळाल्यामुळे त्यांची वाढ खुंटली होती. त्यात आईला दोन दोन वर्षात मुले होत होती. आत्ता सुद्धा तिला लक्ष्मी झाली होती. घरात खाणाऱ्यांची संख्या वाढत होती तसे सगळ्यांचे हाल होऊ लागले होते. आई तर तिच्या सततच्या बाळंतपणामुळे थकून गेली होती. तिचा नुसता सापळाच राहिला होता. तरी सुद्धा घरासाठी ती कष्ट उपसत होती. घरात चार पैसे यावेत म्हणून कोंबड्या, शेळ्या, गुरे तिने पाळली होती. त्यांच्या दुधावर, अंड्यावर ती घरच्या जेवणाची सोय करत होती. पण एवढे सगळे घरातले, मळ्यातले, मुलांचे करूनही आयते बसून खाणाऱ्या दादाचा मार तिला बसतच होता. दादाच्या या जाचाला कंटाळून तिने तीन चार वेळा विहिरीत जीव देण्याचा प्रयत्नही केला. पण प्रत्येक वेळेला ज्यांच्या विहिरीत ती जाऊ लागायची त्यांच्यापैकी कोणीतरी तिला बघत होते आणि घरी आणून सोडत होते.
मुलांना आईचा त्रास आणि आईला मुलांचा त्रास कळत होता. त्यांना आपणच फक्त एकमेकांचे आहोत आणि दादा परका आहे असे वाटू लागले होते. या सगळ्या दादाच्या वागण्यामुळे आणि शाळा सुद्धा सुटल्यामुळे आनंदचा दादावरचा राग वाढत होता. इथे आन्साचा संसार मात्र सुरळीत सुरू झाला होता. आन्साला आता माहेरी पडत होती तशी कष्टाची कामे करावी लागत नव्हती. नवरा बायकोचा स्वयंपाक केला आणि दोन खोल्या लोटून घेतल्या की तिचे काम संपत होते. ती नवऱ्याच्या घरी सुखात राहू लागली होती. दुपारचे जेवण घेऊन ती गुजराच्या मळ्यात जायची. तिथले शेण गोळा करून शेणकुटे लावायची. संध्याकाळी भाजीपाला घेऊन कधी घरी जायची तर कधी माहेरी यायची तर कधी दादाच्या मळ्यात जायची. आणलेला भाजीपाला वेळप्रसंगी कधी आईलाही द्यायची. आन्सा आणि आनंदची जोडी होती. ते दोघे गप्पा मारत बसायचे. लहानपणापासून आन्सानेच आनंदला जेवू घातले होते, आंघोळ घातली होती. एकमेकांची सुखदुःखे ते वाटून घेत होते. आन्सा तिच्या घरी राहायला गेल्यावर सुद्धा बराच वेळेला आनंद तिच्या घरी जायचा. तिथे त्याला चांगले फोडणी दिलेले जेवण जेवायला मिळायचे. आन्साचे घर म्हणजे आनंदचे एक विसाव्याचे ठिकाण झाले होते. आन्सा वेगळी राहू लागली आणि आईने हिराला तिच्या जागी मदतीला घेतले. पण हिरा नाळरोगी असल्याने तिला कामे पटपट उरकत नव्हती. तिला जमेल तसे हळूहळू भांडी घासणे, भाजी चिरणे, भाकरी करणे, न्याहारी पोचवणे अशी कामे ती करत होती. तिला आणि तिच्यामुळे लहान भावंडांना पण माती खायची सवय लागल्यामुळे सगळेच अशक्त झाली होती. त्यामुळे त्यांना जास्त काम करायला जमत नव्हते आणि म्हणून सगळी कामे आनंदवर पडत होती आणि मग त्याचा राग तो हिरावर काढत होता. आठ नऊ वर्षांच्या हिराची आणि सहा सात वर्षांच्या शिवाची जोडी होती. ते दोघे अशक्त असल्याने आईने एक चार चाकांचा गाडा तयार केला होता. त्या गाड्यात सुंदरा चंद्राला बसवून तो ढकलत ते दोघे त्यांना मळ्यात घेऊन जायची. त्यांच्या मागे पोट पुढे आलेली आई डोक्यावर जेवणाची बुट्टी घेऊन यायची आणि तिच्या मागे शेळ्या असायच्या. मळ्यात आल्यावर शिवा त्या शेळ्यांना पाटाकडे चरायला न्यायचा. चार वर्षांची धोंडूबाई कसे तरी करून सुंदरा चंद्राला सांभाळत बसायची आणि त्या दोघी ऐकेनाशा झाल्या की मग स्वतःच रडत बसायची. आनंद सोडला तर आईदादाने कोणाला शाळेत घातले नव्हते. बाजाराच्या दिवशी आन्सा मळ्यात सगळ्या मुलांना चिरमुरे घेऊन यायची. एरवी फक्त माती पोटभर खाणारी मुले ते चिरमुरे गोडीने खायची. दादा सुद्धा मनमुरादपणे चिरमुरे खायचा. पण तेच जर कधी आई खाऊ घेऊन आली तर मात्र तिला पैसे वाया घालवतेस म्हणून शिव्या द्यायचा. नंतर नंतर आई चोरून मुलांना खायला आणून द्यायची. त्यामुळे मुलांचा कामाचा उत्साह वाढायचा. पावसाळ्यात मळ्यात जास्त काम नसायचे. गुरांना वैरणी घालून नुसते बसून राहावे लागायचे. अशा वेळेला आनंदला सिनेमे बघावेसे वाटायचे, पण त्याच्याकडे पैसे नसायचे. मग आनंदने पद्मांनांच्या शेतातून चोरून गवत कापून त्याच्या पेंड्या गपचूप बाजारात जाऊन विकायला सुरुवात केली. यातून त्याला पैसे मिळू लागले आणि त्याची सिनेमा पाहण्याची हौस भागू लागली. मळ्याच्या शेजारीच संघाची शाखा होती.
तिथे पंचवीस तीस मुले रोज संध्याकाळी जमून खेळ खेळायची, कवायत करायची, गाणी म्हणायची. आनंद तिथे गुरे चरायला आणायचा आणि त्या मुलांना रोज बघत बसायचा. त्याला असे रोज बघताना पाहून एके दिवशी कोणीतरी त्याची चौकशी केली. त्याला शाळेत जातो का म्हणून विचारले तर गडबडून गेल्यामुळे आनंदने शाळेला पाचवीत आहे असे सांगितले. तेव्हा आमच्या शाखेत तू पण ये असे ते म्हणाले. त्यामुळे आनंद रोज शाखेत जाऊ लागला. तो लंगडी, कबड्डी चांगले खेळायचा, गाणी छान म्हणायचा. सात आठ दिवस सलग गेल्यावर तिथल्या हळदीकर नावाच्या प्रमुखांनी त्याचे नाव एका गटात टाकले. त्याची सगळी माहिती लिहून घेतली आणि तिथल्या मुलांना त्याची ओळख तो पाचवीत आहे अशी करून दिली. त्यावेळेला दड्डीकर नावाच्या मुलाने त्यांना सांगितले की ह्याने तर पाचवीतूनच शाळा सोडली आहे, तो माझ्या बरोबरचा आहे, शाळेत जात असता तर आता तो सहावीत असता. हे ऐकून आनंदला खूप लाज वाटली. हळदीकरांनी खरे काय असे विचारल्यावर मळ्यात कामं असतात त्यामुळे दादा शाळेत पाठवत नाही असे आनंदने सांगितले. हे ऐकून हळदीकरांनी आपण तुझ्या वडिलांना समजावू असा धीर त्याला दिला. त्यानंतर आठ दहा दिवसांनी हळदीकर त्यांच्या दोन मित्रांना घेऊन दादाला भेटायला आले. आधी ती ब्राह्मण मंडळी बघून दादाला आनंदने काहीतरी घोळ घातला आहे असा संशय आला. पण मग हळदीकरांनी आनंद आमच्या शाखेत नेहमी येतो, तो हुशार आहे, त्याला शाळा शिकवा, त्याचे कल्याण होईल आणि तुमच्या घराचेही भले होईल असे सांगितल्यावर दादाच्या सगळा प्रकार लक्षात आला. दादाने आनंदला शाळेत पाठवले तर मळ्यातली कामं कोण करेल? घरात खाणाऱ्यांची तोंडे वाढली आहेत, मी एकटा किती काम करणार आणि तसेही त्याला शिकवून आम्हाला काही बॅरिस्टर करायचे नाहीये असे दादा म्हणाला. त्या तिघांनी दादाला निदान सातवी पर्यंत तरी आनंदला शिकवा म्हणून जीव तोडून समजावले, पण दादाच्या आडमुठेपणामुळे तो काही ऐकून घेत नव्हता. शेवटी हताश होऊन ते तिघेही निघून गेले. आनंदला वाईट वाटले. त्याला वाटले होते मोठ्या लोकांचं ऐकून तरी दादा आपल्याला शाळेत पाठवेल, पण तसे काहीच झाले नाही. पण एवढ्या मोठ्या लोकांनी आपल्यासाठी प्रयत्न केले याचे त्याला खूप समाधान वाटत होते. त्यामुळे आता काहीही झाले तरी आपण शाळा शिकायची आणि यांच्यासारखेच मोठे व्हायचे असे त्याने मनोमन ठरवले. गल्लीत आनंद मुलांबरोबर बसला की त्यांच्या गप्पातून त्याला शाळेच्या सगळ्या गमती जमती कळायच्या. शाळेच्या समारंभात झालेले नाटक, गाणी, नकला याबद्दल कळायचे. आपल्याला हे सगळे मिळत नाही याचे त्याला वाईट वाटायचे. विठोबा सनगरांची दोन्ही मुले अभ्यासात ढ असूनही त्यांनी मॅट्रिक पर्यंत तरी शिकावे म्हणून विठोबांना खूप मेहनत घेत होते. ते दादाचे मित्र होते. त्यांना आनंदला शिकण्याची आवड आहे पण दादा त्याला शिकवत नाहीये हे पाहून वाईट वाटायचे. त्यांनी सुद्धा एकदा दादाला आधी प्रेमाने आणि मग शिव्या देऊन शिक्षणाचे महत्त्व पटवायचा प्रयत्न केला, पण त्यांचेही दादाने काही ऐकून घेतले नाही. दादाच्या अशा वागण्यामुळे आनंदचे मन काळवंडत होते. आपण याच्या पोटाला न येता एखाद्या शिकलेल्या माणसाच्या पोटी आलो असतो तर खूप बरे झाले असते, निदान आपल्याला शिकता तरी आले असते असे विचार त्याच्या मनात येत होते.
एकदा आनंदच्या लक्षात आले की दादा इतर कोणाला जुमानणार नाही, पण देसाईंच्या मळ्याचे मालक दत्ताजी देसायांना नाही म्हणण्याची त्याची हिंमत नाही. ते जे बोलतील ते दादाला ऐकावेच लागेल. आनंदने आईला दत्ताजीरावांकडे जाऊन आनंदला शाळेत जायचं असून सुद्धा दादा कसा त्याला गावात नुसते हिंडता यावे म्हणून आनंदला शाळेत न पाठवता सगळी मळ्यातली कामे करून घेतो हे सांगायला सांगितले. आईला सुद्धा आनंदचा जीव शाळेसाठी तळमळत असल्याचे माहीत होते. ती तयार झाली. त्याच दिवशी आई आणि आनंद दत्ताजीरावांच्या वाड्यावर गेले आणि ठरवल्याप्रमाणे आईने दत्ताजीरावांना सगळे सांगितले. दत्ताजीरावांना दादाचा खूप राग आला. ते आनंदला म्हणाले, आज संध्याकाळी रत्नूला वाड्यावर पाठवून दे आणि थोड्या वेळाने तू सुद्धा ये.